नमस्ते, मी उत्तम संभाजी माने. आता नुकत्याच झालेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, भाजपा आणि रिपाई आठवले गट या महायुतीचा उमेदवार म्हणून मी राष्ट्रवादी काँग्रेसकडून ही निवडणूक लढवत होतो. या निवडणुकीमध्ये आमचे नेते आदरणीय माजी मंत्री बाळासाहेबजी जाधव साहेब, आदरणीय सहकार मंत्री माननीय बाबासाहेबजी पाटील साहेब यांचं मोलाचं सहकार्य आणि मार्गदर्शन या निवडणुकीमध्ये लाभलं. याचबरोबर माजी सरपंच शिरूर नगरीचे माननीय साहेबरावजी तात्या, मार्केट कमिटीचे सभापती मंचकरावजी पाटील आणि त्यांचे चिरंजीव युवा नेतृत्व युवराज पाटील हे आम्हाला वेळोवेळी सहकार्य करत होते. याचबरोबर आमच्यासाठी अत्यंत अभिमानाची बाब, आमच्या सहकार मंत्री यांच्या सुविद्य पत्नी आणि त्याचबरोबर त्यांच्या सुनुषा सुकन्या यासाठी आमच्या विजयासाठी खेडोपाडी जाऊन मतदाराला विनंती करत होत्या. आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी त्यांनी वेळोवेळी मतदारांना स विनंती अपे विनंतीची मतदारांना आम्हाला आशीर्वाद देण्याची विनंती करत होत्या. याचा परिणाम म्हणून जे निकाल लागला नऊ तारखेला, या नऊ तारखेच्या निकालामध्ये आम्हाला असं घवघवीत यश, उच्चांकी मतदान की जे मला वाटतं महाराष्ट्रामध्ये पहिल्या क्रमांकावर असावं की बारा हजार पाचशे चोवीस मतं त्यात मला पडली आणि नऊ हजार दोनशे पाच मतं ही अधिकची आहेत. याचबरोबर माझ्यासोबत शिरूर गणामधून निवडणूक लढवत असलेले सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांचे चिरंजीव सूरज पाटील यांनाही घवघवीत असं प्रचंड मताधिक्य मिळालेलं आहे. आणि शिरूर गणामधून राखीव असलेल्या अनुसूचित जातीसाठी रवींद्र बोडके हे निवडणूक लढवत होते, त्यांनाही प्रचंड असं घवघवीत यश प्राप्त झालेलं आहे. म्हणून हे संबंध जे यश आम्हाला मिळालं की आमच्या नेत्याचं या भागामध्ये विकास कामं आहेत आणि या विकास कामामुळं आणि आम्ही मतदारांना साहेबांची असलेली विकास कामं आणि त्यांची असलेली यंत्रणा ही आमच्यासाठी काम करत होती. आणि मतदारांना मी आम्ही सांगत होतो की आम्ही निवडून आल्यानंतर महाराष्ट्र शासन आणि ग्रामीण भाग यांच्यातला दुवा म्हणून आम्ही निश्चितपणे चांगलं काम करू. जिल्हा परिषदेअंतर्गत जेवढीही खाती येतील त्या खात्यातील सबंध योजना आणि विकास कामं ग्रामीण भागामध्ये कशा आणता येतील या अनुषंगानं आम्ही काम करणार आहोत. आणि ही काम करत असता आपल्याकडून कुठल्याही मोहाची आणि कुठल्याही लालची आम्ही पैशाची अपेक्षा न करता आपली निष्प्रह सेवा करण्याचं आम्ही अभिवचन मतदारांना देत होतो. यावर विश्वास ठेवून मतदारांनी आम्हाला घवघवीत असं यश दिले. म्हणून त्या सबंध मतदार बांधवांचं या ठिकाणी जे आमच्यासाठी युवराज पाटलांचे कार्यकर्ते, रवींद्र बोडके यांचे कार्यकर्ते आणि आमच्या गावचे सरपंच महेशजी हंबीर आणि तसेच ॲडव्होकेट आनंदा जाधव आणि आमचे ज्येष्ठ मंडळीसुद्धा काम करत होती. याबरोबर आमच्या समाजांचे नेते advocate R S Waghmare, T N Kamble साहेब, डी जी वरवटे साहेब, प्राचार्य हरगिले सर, नामदेवजी इराळे, या सतीशजी नामपल्ले ही मंडळी अत्यंत जीवापाड समाजामध्ये काम करत होती. आम्हाला आशीर्वाद मागण्यासाठी यांनी बरंचसं प्रयत्न केले, म्हणून हे सगळ्यांच्या प्रयत्नामुळं आम्हाला यश प्राप्त झालेलं आहे. म्हणून मी या सर्वांचे आणि मतदारांचे जाहीर आभार मानतो. धन्यवाद. नमस्ते.